निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं शिवपुत्र संभाजी महानाट्य आयोजित करण्यात आलं असून चौथ्या दिवशी या महानाट्य संपल्यानंतर खासदार अमोल कोल्हे यांनी नागरिकांसोबत सेल्फी काढली आणि आमदार निलेश लंकी यांचं कौतुकही केलं तसंच आमदार लंकी यांच्या राजकीय वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या शंभर टक्के निवडणूक निवडणुकी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची असणारे माझ्या सर्वसामान्य करणाऱ्यांचे असणार आहे सर्वसामान्य युवकांचे असणार आहे माता भगिनींचे असणार आहे आणि महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकला नाही झुकणार नाही हे महाराष्ट्र पुन्हा दाखवून देईल असा मला विश्वास आहे. सामाजिक कार्याचा भरगाया अभिमान वाटतो कुक्ळी राजकीय पार्श्वभूमी नसताना जेव्हा

कारांनी हा प्रश्न विचारला की सातत्याने गेले काही दिवस विरोधक माझ्या शिरूर लोकसभा मतदार संघामध्ये मला घेरण्यासाठी येत असताना तुम्ही नगर मध्ये येऊन महाराष्ट्राचे प्रयोग का करताय याचे फार मह

गप्प आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कोणी भांडत नाही मुलांच्या नशिबात रोजा हिरावले जातात रोज एक उद्योग महाराष्ट्रातून पळवला जातो कोणीही ही बोलत नाही महापुरुषांचा येणाऱ्या लोकसभेत दिल्लीतून गुपू गुपू वाजल्यानंतर माना डोळवणारे नंदीबाई पाठवायचे स्वाभिमानासाठी टरकाई फोडणारे वाघ पाठवायचे आणि हे तुमच्या मनात जे आहे हे जे तुमच्या मनात त्यांना खरं तर वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं अस मी मागतोय <laughs> महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्ली